नमस्कार मित्रांनो, पितृपक्ष चालू आहे. या पंधरवड्यात काही सोपे आणि खास असे उपाय करता येतील का? येस, डेफिनेटली करता येतील आणि ते उपाय आज मी या व्हिडिओ मार्फत तुम्हाला शेअर करणार आहे. अगदी साधे सोपे उपाय आहेत, सहज करू शकता. गोग्रास भोजन सहज करता येणार आहे तुम्हाला. गाईला जमेल तेवढी एखादी चपाती किडा किंवा मग चणे, असं जे तुम्हाला काही जमेल ते तुम्ही दान करू शकता. त्याचप्रमाणे दुसरा जो उपाय आहे तो आहे साखर ही आपल्या खिडकीच्या बाहेर टाकणे. म्हणजे ज्या काही अदृश्य शक्ती आहेत, किड्या मुंग्या आहेत, तर जेवढी ही साखर खाल्ली जाईल तर तेवढे तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळायला सुरुवात होतात. पितरांचे आशीर्वाद हे तितकेच महत्वाचे आहेत मित्रांनो. ज्याप्रमाणे आपण देवी देवतांचे आशीर्वाद मिळवतो ना, त्यासाठी वेगवेगळ्या विधी रिच्युअल्स करतो, हे जितकं जरुरी आहे तितकंच पितृपक्षात पितरांची सेवा करणं हे तितकंच महत्वाचं आहे. आणि ह्या पंधरवड्यामध्ये जेवढी तुम्ही सेवा कराल, ती सेवा करताना एखाद्या गरीबाला अन्नदान, वस्त्रदान, जलदान जे तुम्हाला जमेल त्या परीने हे करत जा, तेवढे तुम्हाला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक पुढचा उपाय मी आता इथे अजून एक सांगते, तो म्हणजे तुम्हाला करायचा आहे संध्याकाळी 7 ते 7:30 या वेळेमध्ये तुम्हाला बरोबर दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिण दिशेला तुम्हाला एक मातीची जी पणती असते त्याच्यामध्ये तिळाचं तेल घेऊन दिवा प्रज्वलित करायचंय. आता हा दिवा प्रज्वलित करताना तुमचे जे कोणी पित्र आहेत त्या पितरांचं पूर्ण मनापासून स्मरण करा आणि त्यांच्या नावाने हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जेणेकरून जेव्हा दक्षिणेला आपण हा दिवा प्रज्वलित करतो तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळायला सुरुवात होतात. आणि जोपर्यंत आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळत नाहीत ना मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही बघाल तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडीअडचणींना तुम्ही तोंड देत असता, कर्जबाजारी असता, मुलाबाळांच्या शिक्षणामधले अडथळे असतात, कोणाचे लग्न जे जमण्याचे प्रॉब्लेम असतात, लग्नात अडथळे, जॉब, बिझनेस, कामधंदा ह्याच्यामध्ये अडथळे हे सुरू राहतात. पण तुम्ही बघाल जर तुम्ही हे उपाय सलग करताय ह्या दिवसांमध्ये तर तुम्हाला नक्कीच हे जाणवायला सुरुवात करेल का पितरांचे आशीर्वाद मिळायला सुरुवात झाली आणि आपल्या मार्गामध्ये जे काही अडथळे होते ना ते दूर व्हायला सुरुवात झालेली आहे. करून बघा, करून बघायला काही हरकत नाहीये. आपल्या आयुष्यात जर आपण काही गोष्टी फेस करतोय तर उपाय तर हे नक्कीच केले पाहिजेत की नाही. तसंच तुम्हाला ह्या पितृपक्षामध्ये पितरांच्या आवडीचे जे काही पदार्थ असतात ते सुद्धा तुम्ही तिथे त्यांना वाडी म्हणून ते दाखवणं हे फार गरजेचं असतं. ही जी प्रथा असते ही नेहमी आपण सुरू ठेवावी. पितरांचे आशीर्वाद तितकेच महत्वाचे आहेत. तर हे काही छोटे छोटे उपाय होते, नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलवरती भरभरून प्रेम करा. Thank you so much guys, thank you so much.